आजच्या आयुष्यात नोकरी करणे हे एखाद्या आव्हानापेक्षा कमी नाही. मोठमोठ्या कंपन्यांमध्ये भरमसाठ पगारावर मुलामुलींची नियुक्ती केली जाते. परंतु नंतर जेव्हा एखाद्याला आवश्यकतेपेक्षा जास्त काम करावं लागतं, तेव्हा एखाद्याला ऑफिसमध्ये आपल्या शिफ्टच्या वेळापेक्षा जास्त वेळ घालवावा लागतो, तेव्हा त्या कामगाराची तब्येत देखील खूप बिघडते. त्याचे मानसिक संतुलन, मानसिक आरोग्य देखील बिघडते आणि मग ताणतणाव घेऊन काही प्रसंगी त्या कामगाराचा मृत्यू देखील होतो. नोकरीच्या नादात त्याला स्वतःचा जीव देखील गमवावा लागतो. असाच एक प्रकार पुण्यात उघडकीस आलेला असून त्यात एका 26 वर्षीय मुलीला आपला जीव गमवावा लागला आहे. कारण हेच की तिला ऑफिसमध्ये जास्त काम करावं लागायचं आणि तिला विकेंडलाही सुट्टी घ्यायची संधी मिळत नव्हती. खूप जास्त वर्कलोड असल्यामुळे तिला तासनतास कंपनीतच बसून राहायला लागायचं. आता आपण ज्या 26 वर्षाच्या मुलीबद्दल बोलत आहोत तिचे नाव आहे anna sebastian perayil. ती या वर्षी मार्चमध्ये पुण्यातील एका कंपनीत जॉईन झाली होती. तिला ज्युनियर CA म्हणून नियुक्त करण्यात आलं होतं. पण अवघ्या 4 महिन्यांनंतरच जुलैमध्ये या मुलीला तिचा जीव गमवावा लागला. आता या गोष्टीला 2 महिने पूर्ण होत आहेत. मात्र मुलीच्या आईचे एक पत्र सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्यानं याची चर्चा आता होत आहे. त्या पत्रात आईनं तिची व्यथा मांडली आहे. आपल्या मुलीवर कशा प्रकारे दबाव आणला गेला, तिचा कसा छळ कंपनीत केला गेला हे त्या मुलीच्या आईनं सांगितलं आहे. खरे तर मुलीच्या आईने ॲनाने ज्या कंपनीत काम केले त्या कंपनीच्या अध्यक्षांना पत्र लिहिले आहे. तेच पत्र आता मी तुम्हाला वाचून दाखवत आहे. मूल गमावलेल्या आईच्या दुःखातून मी हे पत्र लिहित आहे. हे दुःख इतर कोणाच्याही वाटेला येऊ नये म्हणून मी हे लिहिणं आवश्यक समजते. नोव्हेंबर 2023मध्ये CAची परीक्षा पास झाल्यानंतर माझी मुलगी ॲना या कंपनीत मार्च 19, 2024पासून नोकरी करायला लागली होती. तिची खूप स्वप्न होती. इतक्या प्रतिष्ठित कंपनीत पहिली नोकरी मिळाल्यानं ती खूपच जास्त आनंदी होती. पण 4 महिन्यातच तिच्या मृत्यूची बातमी आम्हाला ऐकावी लागली. आमची मुलगी ॲना फक्त 26 वर्षांची होती.
आपल्याला मिळालेली प्रत्येक जबाबदारी पूर्ण करण्याकडे तिचा कल असायचा. मात्र नवं वातावरण, कामाचा ताण आणि कामाच्या वेळेचा वाढता परिणाम तिच्यावर खूप मोठ्या प्रमाणात होत होता. तिला काम सुरू केल्यानंतर काहीच दिवसात एन्झायटी, झोप न येणं आणि ताणतणावाचा त्रास जाणवायला लागला होता. पण तरी देखील ती याकडे दुर्लक्ष करून आपलं काम करतच राहिली. 6 जुलै रोजी मी आणि माझे पती पुण्यात ॲनाच्या पदवी प्रदान सोहळ्यासाठी आलो होतो. तेव्हा तिनं आठवडाभरापासूनच तिच्या छातीत दुखत असल्याचं आम्हा नवरा बायकोला सांगितलं. आम्ही तातडीनं तिला दवाखान्यात नेलं, पण तिचा ECG व्यवस्थितच होता. हृदयरोग तज्ज्ञांनी आम्हाला सांगितलं की पुरेशी झोप मिळत नसल्यानं आणि वेळेवर खाणंपिणं होत नसल्यानं तिच्यासोबत असे होत आहे. त्यांनी तिला तेव्हा पित्तावरील काही औषधं लिहून दिली. त्यावेळी आम्ही कोचीवरून पुण्यात आलो होतो, फक्त आमच्या मुलीसाठी. ती आजारी असूनसुद्धा कामाचा तणाव असल्यानं आणि खूप काम राहिल्यानं ती तिच्या कामावर तेव्हा रुजू झाली. रविवारी तिचा पदवी प्रदान समारंभ होता, पण त्या दिवशीही दुपारपर्यंत ती घरूनच काम करत राहिली. स्वतःच्या पैशांनी आम्हाला पदवी प्रदान सोहळ्याला घेऊन जाणं हे तिचं स्वप्न होतं, पण तिचे हे भेट शेवटचीच ठरेल याची आम्ही कल्पनाही केली नव्हती, असं त्यांनी त्यांच्या या पत्रात म्हटलं आहे. तिला ज्या टीमसोबत काम करायला सांगितलं होतं त्या टीममधल्या अनेकांनी यापूर्वी कामाच्या ताणतणावामुळे या कंपनीत राजीनामा दिला होता. तिच्या मॅनेजरनं तिला सांगितलं होतं की तू इथं काम करून या टीमबद्दलचं लोकांचं मत बदलून दाखव, पण हे पूर्ण करण्यासाठी तिला तिचा जीव गमवावा लागला. या ईमेलमध्ये ॲनाच्या आईनं म्हटलं आहे की तिचे मॅनेजर क्रिकेट मॅचसाठी मीटिंगच्या वेळा बदलायचे, तिला दिवसाच्या शेवटी काम दिलं जायचं, त्यामुळे तिच्या तणावात भर पडत होती. कामाच्या या वाढत्या ताणतणावांबद्दल ती आमच्याशीही कधी बोलली होती. आम्ही तिला इतकं काम करू नकोस असा सल्लाही दिला होता. मात्र या तणावांकडे तिच्या मॅनेजरनं लक्षच दिलं नाही. आपण एखाद्या एम्प्लॉईवर किती काम सोपवतोय याच्याकडे त्यांनी लक्ष दिलं नाही. एकदा तिला रात्री उशिरा एक काम सांगण्यात आलं, जे सकाळपर्यंत पूर्ण करायला सांगितलं. तिने आराम करायला वेळ मिळणार नाही असं सांगितल्यावर रात्री पूर्ण करू शकतेस, सगळेच करतात असं तिला सांगितलं गेलं. ती रात्री उशिरा कामावरून परतायची तेव्हा प्रचंड थकलेली असायची.
झोपी जात असतानाच तिला कामाबद्दलचे मेसेजेस यायचे. तरीही दिलेल्या वेळात काम पूर्ण करण्यासाठी ती प्रयत्न करतच होती. ॲनाने कधीही तिच्या मॅनेजर्सच्या या वागण्याबद्दल तक्रार केली नाही. पण नव्यानं नोकरीवर रुजू होणाऱ्यांना असं प्रचंड दिवस रात्र काम करावं लागणं, विकेंड्सना काम करत राहणं हे मला पटत नाही. कामाच्या या तणावामुळेच आमच्या या तरुण मुलीला तिचा जीव गमवावा लागला आहे. पण या प्रकारानंतरही तिच्या अंत्यसंस्कारालाही कंपनीकडून कोणीही आलं नाही. त्यांच्याकडे थोडाही वेळ नव्हता का? मी तिच्या मॅनेजरशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, त्यालाही कोणताही प्रतिसाद त्यांनी दिला नाही. सीए होण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तिने अनेक वर्ष खर्ची घातली. खूप जास्त मोठ्या प्रमाणात तिनं मेहनत केली, अभ्यास केला. पण इतक्या वर्षाची तिची मेहनत कंपनीच्या या 4 महिन्यांच्या तणावानं वाया घालवली. आता तरी या पत्राची दखल घेतली जाईल आणि कंपनीत आवश्यक बदल केले जातील, जेणेकरून आमच्या वाट्याला आलेलं हे दुःख दुसऱ्या कुणाच्या आईवडिलांच्या वाट्याला येऊ नये, कुणालाही हे दुःख भोगावं लागू नये, अशी मी आई म्हणून आशा करते. त्या पत्रात एकीकडे कार्यसंस्कृती बदलण्याचा सल्ला देण्यात आला आहे, तर दुसरीकडे त्यांच्या मुलीला न्याय देण्याची मागणीही त्या आईनं केली आहे. ॲनाच्या आईच्या म्हणण्यानुसार रुजू होताना त्यांच्या मुलीला सांगण्यात आलं होतं की या कंपनीतून अनेकांनी राजीनामा दिलेला आहे. यामागे आवश्यकतेपेक्षा जास्त काम आणि प्रचंड ताण तणाव असल्याचे कारण पुढे केले जात होते. पण ॲना सुरुवातीपासूनच मेहनती असल्यामुळे काम करूनच यश मिळू शकतं असं तिला वाटत होतं. अशा परिस्थितीत तिने हे आव्हान म्हणून स्वीकारलं आणि त्या कंपनीत कामाला सुरुवात केली. पण आता ॲनाच्या आईनं आपल्या पत्रात सांगितलं आहे की कंपनीत काही दिवस काम केल्यानंतरच त्यांच्या मुलीला ताणतणावाची तक्रार होऊ लागली होती आणि तिची रात्री झोप कमी झाली होती. आईचा आरोप आहे की कंपनीनं आपल्या मुलीला रात्री उशिरापर्यंत काम करायला लावले, तिच्याकडून प्रचंड प्रमाणात काम करून घेतले आणि नंतर विकेंडची सुट्टी असतानाही तिच्याकडून घरून काम करून घेतले. अशा स्थितीत तिला त्यांनी श्वास घेण्याचीही संधी दिली नाही. ॲनाच्या आईच्या म्हणण्यानुसार एकदा तर रात्री उशिराही त्यांच्या मुलीला एक टास्क देण्यात आला होता.
त्यामुळे ती रात्रभर ते टास्क दिल्या असल्यामुळे काम करत राहिली आणि नंतर सकाळी लगेचच उठून ऑफिसला घाईतच निघून गेली. अशा स्थितीत तिचा तणाव हा नेहमी वाढतच होता. आता आश्चर्याची बाब म्हणजे ॲनाच्या अंत्यसंस्काराला कंपनीचा एकही कर्मचारी उपस्थित नव्हता. मुलीच्या आईनेही आपल्या पत्रात याचा देखील उल्लेख केलेला आहे, जे आपण वरती बघितलं. त्याचे एकच आव्हान आहे की जे त्यांच्या कुटुंबाचे झाले ते इतर कोणत्याही कुटुंबासोबत घडू नये. कंपन्यांमध्ये नियम बदलले पाहिजेत. कामाचा भार नीट सांभाळला जावा अशी त्या आईची इच्छा आहे. सध्या हे आईचे पत्र जो कोणी वाचतोय तो आतूनच खूप भावूक होतोय, नोकरीच्या नावाने थरथर कापतोय किंवा आपल्या मुलामुलींना नोकरीला पाठवण्यास सुद्धा घाबरतोय. चला तर मग तुम्हाला काय वाटतं हे मला नक्कीच खाली कॉमेंट करून सांगायला विसरू नका.